नमस्कार मंडळी, आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. तर सगळ्यांना मार्गशीर्ष महिन्यातल्या तिसऱ्या गुरुवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. मम्मी आता पूजा करतीये, पूजा वगैरे मांडून झाली आहे, पोथी वाचायची बाकी आहे, तर त्याआधी आपण पूजा करतो. तर आता पूजा करून घेऊ. हे घरचे देव देवाऱ्यातले आणि लक्ष्मी देवीची मांडणी.
त्याला काय होत नाही. श्री गणेशाय नमः. गुरुदेव दत्त नवनाथ महाराज की जय. लक्ष्मी माते की जय. गुरुदेव दत्त दत्त. लक्ष्मी देवीची मांडणी. पहिलं गणपती म्हणजे सुपारी मांडतो आपण गणपती म्हणून, कलश आणि हे आपले घरातले देव. म्हणजे हे पण देवी पण घरातलेच आहे आपल्या, पण हे आपले रोजचे देव. मार्गशीर्ष महिन्यातच आपण देवीची पूजा मांडतो ना, म्हणून असं बोललं. चला आता दीदी पोथी वाचणार आहे. पाया पड ऋतू. हे बघा दीदी पोथी वाचते आता, कर ग सुरुवात.
श्री महालक्ष्मी देवीची कहाणी. श्री गणेशाय नमः. श्री महालक्ष्मी देवे नमः. ओम श्री कुल धन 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 देही माम. ओम धनधाय नमस्तुभ्य निधी पद्माधीच भवंतु तत्वप्रसादान्मे धनधान्यादी संपदा. मन लावून ऐकावी, ध्यानात ठेवावी. श्री महा श्री लक्ष्मी देवीची कहाणी. द्वापार युगाची अधिष्ठाची सौराष्ट्र देशाची मोहिनी श्री महालक्ष्मी देवी. अटपट नगर होतं. नगराचा एक राजा होता, त्याचे नाव होते भद्रश्रावा. तो दयाळू, शूर व प्रजादक्ष होता. देवा ब्राह्मणांना, साधू संतांना सुखवित होता.
सुख करता दुःख हरता
हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम
तू नाही दिसू राहिली.
सर्वांगी शेंदुराची.
तू नाही दिसू राहिली. आता देव नाही दिसू राहिले.
मुक्ता मुक्ता फळाची.
शोभे माळ
जय देव
देव नाही दिसते.
मूर्ती ओ श्री
राजमूर्ती, दर्शन मात्रे
मन सारणे मात्रे मन मनापूर्ती.
जय रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती पुरे चरणी घागरिया.
जय देव जय देव.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर पलिवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंद त्रिनयना, दास रामाचा वाटपाय सदना, संकष्टी पावावे
निर्माणी रक्षावे
सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री राजमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाते अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकष्ट निवारी. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ दैशासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाता तुझै सेनाई, चारी श्रमले परंतु न बोलवे काही, साई वाद करिता पडलो प्रवाही,
ते तू भक्ता लागे
ते तू दासा लागे पावशी लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ दैशासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. प्रसन्न वदने प्रसन्न होशी निजदाशा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा, आंबे तुझ वाचूनी कोण पुरविलाशा, नरहर तल्लीन झाला पदपंकलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दनी ओ दैशासुरमर्दनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. घाली लोटांगण वंदीन चरणम, डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमी आलिंगन अनंत पूजन, भावे वाळीन म्हणे नमा. तमेव माता पिता तमेव, तमेव बंधू सखा तमेव, तमेव विद्या द्रविण तमेव, तमेव सर्व मम देव देव. कायनी वाचा यज्ञं करोति परस्परे तू नारायण तू समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेवारे, श्रीराम माधव गोपिका जानकी नायकं रामचंद्र भजे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गणपती बाप्पा
मोरया. देवीचं म्हणायचं आज. लक्ष्मी माता की बोल.
जय.
बोल तू लक्ष्मी माता.
लक्ष्मी माता की
जय.
तर हे बघा, आज एकदम साधं सिंपल बनवलं आहे, कारण दरवेळेस वरण भात वरण भात खाऊन खाऊन कंटाळा आला आहे. तर आज मस्त पातळ मेथीची भाजी आणि मस्त बाजरीच्या भाकरी, पोळी आणि आणि शिरा प्रसादाचा. आणि ही ना दीदीनं चटणी बनवली आहे मिरची. छान नवीन रेसिपी याची रेसिपी दाखवणार आहे मी, एका दिवशी दाखवल रेसिपी याची. तर सगळ्यांनी या जेवण करायला. उपवास सोडते आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. तर या उपवास सोडायला आज गुरुवार आहे ना महालक्ष्मीचा तिसरा, तर आज एकदम सा सिंपल केलं आहे सगळं. मेथीची भाजी केली पातळ, बाजरीच्या भाकरी केल्या, शिरा केला, पोळी पण केली आणि ही चटणी पण केली आहे. तर या सगळ्यांनी जेवण करायला मस्त अशी बाजरीची भाकर आणि मेथीची भाजी खूप छान झाली आहे. सगळ्यांनी या खायला, मस्त झाली आहे मेथीची भाजी. चला बाय.